गोंदिया येथील श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सभापती यांच्या उपस्थितीत टिळक गौरव पुरस्कार वितरण सोहळा आणि गुणवत्ता विद्यार्थी तसेच वरिष्ठ वृत्त पेपर विक्रेता आणि सामाजिक संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. या कार्यक्रमाला अनेक जनप्रतिनिधी, आजी माजी आमदार उपस्थित होते. यावेळेस जिल्ह्यामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांचा सत्कार झाला आहे. खेड तालुक्यातील रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरलं आहे. खेड तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी भरणे नाका परिसरात पडलेल्या खड्ड्यांच्यावर पुष्प अर्पण करून त्यांची पूजा करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांनी पूजल्याशिवाय देवाला सुद्धा जाग येत नाही आणि त्यामुळे आम्ही रस्त्यांवरील खड्डे पूजन प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलंय. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील मेळघाट दौऱ्यावर आहेत. चिखलदरा तालुक्यातील आमझरी पर्यटन केंद्राला त्यांनी भेट दिली आहे. साहसी खेळ करणाऱ्या युवक युवतींशी त्यांनी संवाद साधला आहे. रोजगार कामकाज प्रशिक्षणाबाबत चर्चा केली आहे. तसेच चिखलदरा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये भेट दिली आहे. साथीच्या रुग्णांची विचारपूस केली तसेच तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. गुरुवारी अजित पवारांच्या जिजाई निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा होत असल्याची माहिती मिळते आहे. किती जागा महायुतीत मागायच्या यावर चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार आहे. सकाळी पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला. षण्मुखानंद सभागृहामध्ये मेळावा होणार आहे. महाविकास आघाडीची शुक्रवारी संयुक्त बैठक होणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांची सहावी पुण्यतिथी, त्यानिमित्ताने सदैव अटल स्मारकावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोहोचले होते. सोबतच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यावेळेस उपस्थित होत्या. पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांनी वाजपेयी यांच्या सहाव्या पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन केलंय.
राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा पिंपरी चिंचवडमध्ये आहे. मावळ आणि पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघात अजित पवारांची सभा होणार आहे. जनसन्मान यात्रेनिमित्त तळेगाव दाभाडेमध्ये अजित पवार महिलांसोबत संवाद साधणार आहेत. तर लोणावळा येथे हॉटेल आणि रिसॉर्ट मालकांशी अजित पवार संवाद साधणार आहेत. मावळ आणि चिंचवड या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांचा सन्मान करतात आणि आपल्यासारख्या कार्यकर्त्यांचा त्यांनी सन्मान केला असं मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधान केले. पालकमंत्री पदाबाबत वक्तव्य केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या कामाचं मूल्यमापन करून त्यांना त्याला पद देतात आणि त्यांनी जी आपल्यावर जबाबदारी दिली आहे ती पार पाडण्यामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही असं अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय. सर्व लाडक्या बहिणींना पैसे येऊ लागले आहेत. राखी पौर्णिमेचे गिफ्ट त्यांच्या लाडक्या भाऊ म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिले आहेत. अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं आणि हे सातत्याने प्रत्येक वर्षी अठरा हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहेत. मध्य प्रदेशनंतर आपल्या महाराष्ट्र राज्याने ही योजना आणली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं कौतुक आणि अभिनंदन या महिला व्यक्त करताना दिसत आहेत. जय पवार उमेदवार होऊ शकतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे असं राशपचे जयंत पाटील यांनी विधान केलंय. अजित पवार म्हणजेच पार्लमेंटरी बोर्ड, दुसरा कोणी पार्लमेंटरी बोर्ड आहे असं आपल्याला माहिती नाही, पण बारामतीतील कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला नाही द्यायची हा त्यांचा घरगुती विषय आहे आणि यावर आपण बोलणार नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. सुनेत्रा पवारांच्या पराभवानंतर अजित पवार देखील निवडणूक लढवायची की नाही या संदर्भात विचार करतायत असं जयंत पाटील यांनी विधान करत अजित पवारांना टोला लगावला. या प्रकरणी इतक्या लवकर कोणतीही टिप्पणी करणे योग्य होणार नाही असं जयंत पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एका फाईलवरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात वाद झाल्याची माहिती आहे. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता या वादाची बातमी काल्पनिक आहे, माहितीत कुठेही वाद नाही, माहिती एकदम घट्ट आहे, माहितीत आम्ही तिन्ही पक्षाच्या निर्णयाने काम करतो असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावरून लवकरात लवकर काढून घ्या असं सुप्रिया सुळे यांनी वक्तव्य केलंय. सरकारचं काही सांगता येत नाही, ते पैसे परत घेऊ शकतात, त्यामुळे पैसे खात्यात आल्या आल्या काढून घ्या असं सुप्रिया सुळे यांनी विधान केलंय.
माजी सैनिकांना अभिवादन करतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. जनसन्मान यात्रा जनतेचा सन्मान करणारी यात्रा आहे. आपण जनसेवक आहोत. माय माऊली यांच्यासाठी चांगली योजना आणायची हे आम्ही ठरवलं आहे. आज अनेक महिला आपल्याला राखी बांधतात. आम्ही महिलांवर उपकार करत नाहीत, आमची जबाबदारी पार पाडत आहोत आणि आम्ही ते करत राहू असं अजित पवार यांनी म्हटलंय. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस परेड ग्राउंड येथे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे उपस्थित होते. पोलीस दलात विशेष प्रावीण्य मिळवलेले त्यांना पुरस्कार हे प्रदान करण्यात आले आहेत. अजित पवारांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करत असताना अत्यंत चांगली योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असं राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी विधान केले. स्वतंत्रता दिवसाच्या पूर्वसंध्येला असंख्य ठाण्यातील माता भगिनींच्या जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये आले आहेत. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. ज्या दिवशी सरकारची योजनेची घोषणा अजित पवार यांनी केली आहे त्या दिवसापासून भक्कम असा पाठिंबा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आणि त्या दिवसापासून विरोधकांकडून सातत्याने खोटे नेरेटिव्ह सेट केले जात आहेत असं म्हणत आनंद परांजपे यांनी विरोधकांवरती टीका केली आहे.